नमस्कार, नीता's किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहात मसाले भात. तर चला काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. इथं मी दोन कांदे चिरून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, आलं लसूण पेस्ट, चार मिरच्या, गाजर, एक टोमॅटो, भोपळा, शेंगदाणे, वाटाणा, इथे थोडे काजू घेतलेले आहेत, जिरं, इथे थोडे खडे मसाले घेतलेले आहेत, हळद, मोहरी आणि गरम मसाला. तर सर्वात पहिला मी अगोदर याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेत आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ते थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला हा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. असं थोडंसं गोल्डन कलर येऊस तोपर्यंत आपल्याला कांद्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. यामध्येच आलं लसूण पेस्ट पण टाकून घ्यायची आणि हिरवी मिरचीसुद्धा. तर आता कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. त्यात आपण हे ह्या सगळ्या भाज्या ॲड करूया. आणि काजूसुद्धा यामध्येच टाकूया. चांगलं परतून घेऊया आपण याला आता दोन ते तीन मिनिट. आणि यामध्येच थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, म्हणजे त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. थोडं परतून घेऊया. तर हे चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करूया. दोन चमचे हळद, एक चमचा गरम मसाला, हा मसाला भात खूप छान बनल्यानंतर दिसतो आणि खायाल खायलाही खूप स्वादिष्ट लागतो. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपलं हे चांगलं परतून झालेलं आहे. आपण यामध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आणि थोडंसं मी मुगाची डाळ वापरलेली आहे, तुमच्या पसंतीनुसार तुम्ही टाकू शकता. तर हे तांदूळ आपण टाकून घेऊया. थोडं हलवून घेऊया आपण. तर यामध्ये चवीनुसार नमक टाकूया आपण. चांगलं खालीवर करून घेऊया. तर मी या पेल्याने दोन पेले भरून तांदूळ वापरलेले आहेत. तर दोन वापरले की मापून आपण चार पेले पाणी घालणार आहोत. बघा कसं सुंदर कलर दिसत आहे. तर ह्याला आपण थोडं खालीवर करून झाकून घेऊया. तर आपण याला थोडंसं उघडून एकदा खालीवर घेऊ करून घेऊया.
तर आपण बंद करूया. याला एकदम मीडियम आचवरती शिजून द्यायचं आहे. तर च तर चला आपण उघडून पाहूया शिजलाय का. तर मसाले भात आपला शिजलेला आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेत आहे. तर आपला मसाले भात बनवून तयार आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाले भात प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. तोपर्यंत जय हिंद.